गुजरात सीमेवरून महाराष्ट्रामध्ये मध्यरात्रीच्या अंधारात पेठ तालुक्यातून बेकायदेशीररित्या गुटखा व सुगंधित तंबाखू आणली जात असल्याची घटना समोर आली आहे. अन्न व औषध पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी मध्यरात्री छापा टाकून ही कारवाई केली आहे. याबाबत पेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अन्न व औषध प्रशासन nashik यांनी गुटखा व प्रतिबंधित पदार्थाविरुद्ध मोहीम सुरू केली असून त्याचाच भाग म्हणून या कार्यालयातील अन्न सुरक्षा अधिकारी योगेश देशमुख यांनी जिल्ह्यातील सीमावर्ती भागातील पेठ तालुक्यामध्ये पाळत ठेवली व पोलिसांशी संपर्क साधला असता दिनांक 1 जानेवारी रोजी पहाटे 3 वाजता कोटंबी घाटात वाहन क्रमांक MH 14 KA 2185 हे वाहन संशयास्पद स्थितीत असल्याने पेठ पोलिसांनी थांबवले असता या वाहनात इतर मालासमवेत काही तंबाखूच्या गोण्या आढळून आल्याने त्यांनी हे वाहन पेठ पोलीस स्टेशन येथे आणले. त्या ठिकाणी अन्न सुरक्षा अधिकारी देशमुख यांनी तंबाखूच्या साठ्याची पाहणी केली असता सदर साठा हा सुगंधित तंबाखूचा असल्याचे स्पष्ट झाल्याने देशमुख यांनी वाहनातील हजर व्यक्तीची चौकशी केली. त्यांनी आपले नाव जसप्रीत सिंह सरदार वजीर सिंह, एलनाबाद, जिल्हा सिरसा, हरियाणा असे सांगण्यात आले. त्यानंतर त्या व्यक्तीकडून देशमुख यांनी पाहणी केली असता त्यामध्ये सुगंधित तंबाखूच्या 13 गोण्या व 500 ग्रॅम वजनाचे 80 पाकिटे असे एकूण किंमत रुपये 4,87,500 इतका रुपयांचा साठा असल्याचे आढळले आहे. या साठ्यातून देशमुख यांनी सुगंधित तंबाखूचे 2 नमुने घेऊन व शिल्लक साठा वाहनासह एकूण किंमत 15,84,750 इतका ताब्यात घेतला आहे. त्यानंतर देशमुख या साठ्याचे मालक, उत्पादक व पुरवठादार यांच्याबाबत चौकशीसाठी पेठ पोलीस स्टेशन येथे आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 123, 223, 274 व 275 अंतर्गत तक्रार दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अन्न सुरक्षा अधिकारी योगेश देशमुख यांनी nashik विभागाचे सह आयुक्त अन्न व चौधरी, सहाय्यक आयुक्त अन्न विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना विवेक पाटील यांनी अधिक माहिती दिली.
प्रतिबंधित अन्नपदार्थांचे वर कारवाई करण्याबाबतचे आदेश माननीय सह आयुक्त nashik विभाग यांनी दिलेले होते. त्याच्या अनुषंगाने परिमंडळ 4 मधील अन्न सुरक्षा अधिकारी श्री योगेश देशमुख हे आपलं nashik जिल्ह्याचा जो सीमावर्ती भाग आहे, जिथून पेठ वगैरे तो जी साईड आहे त्या तिकडून आवक असल्याची बातमी त्यांच्याकडे गोपनीयरित्या होती. त्या अनुषंगाने त्यांनी ती पाळत ठेवलेली होती व पेठ पोलीस स्टेशन व आमच्या अन्न सुरक्षा अधिकारी श्री योगेश देशमुख यांनी संयुक्तिकरित्या एक कारवाई काल म्हणजे दिनांक 1/1/2025 रोजी सकाळी ही पेठ येथे करण्यात आलेली आहे. कोळंबी घाटामध्ये एक वाहन संशयास्पदरित्या काही माल घेऊन येण्याची खबर त्यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने श्री देशमुख व पोलीस विभाग यांनी ते वाहन अडवले असता त्यामध्ये काही संशयित साठा त्यांना आढळला. देशमुख यांनी त्याची पाहणी केली असता तो सुगंधित तंबाखूचा साठा असल्याचे निष्पन्न झाले व तो सुगंधित तंबाखू साठा हा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असल्याने श्री देशमुख यांनी त्या साठ्यातले 2 नमुने घेतले व 4,84,750 किमतीचा साठा जो आहे तो त्यांनी पुढील विक्रीस जाऊ नये म्हणून ताब्यात घेतला. त्यानंतर सदर प्रकरणी श्री देशमुख यांनी पेठ पोलीस स्टेशनमध्ये कायद्याच्या कलम 123, 270 ते 223, 123 व 274 व 75 अंतर्गत हा FIR दाखल केलेला आहे व त्यांनी सदरचे वाहन आणि साठा दोन्ही ताब्यात घेतलेला आहे. वाहन जप्त करून पोलिसांच्या ताब्यात ठेवण्यात आलेला आहे व साठा देखील पुराव्यासाठी पोलिसांच्या ताब्यात ठेवण्यात आलेला आहे.
तर याची एकूण किंमत किती आहे?
याची एकूण किंमत जी आहे 15,84,750 रुपये इतकी आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन पेठ व योगेश देशमुख हे करत आहेत.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.